आज मी फ्लॉवरची भाजी केलेली आहे, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही भाजी बनवलेली आहे. तर मटार बटाटासुद्धा घातलेला नाही याच्यामध्ये किंवा कोणतंही असं स्पेशल वाटण न घालता ही भाजी अगदी साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवलेली आहे. पण ही साध्या सोप्या पद्धतीने झटपट बनवली असली तरी देखील खूपच चमचमीत अशी ही भाजी होते. चला तर मग ही फ्लॉवरची चमचमीत अशी रस्सा भाजी कशी करायची ते बघू. रेसिपी चालू करायच्या आधी तुम्हाला एक छोटी रिक्वेस्ट आहे, चॅनेलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. इथे मी फ्लॉवर घेतलेला आहे पाव किलो, तर कट करून घेतलेला आहे, मध्यम पीसेसमध्ये कट केलेला आहे, खूप बारीक किंवा खूप मोठे पीसेस ठेवलेले नाहीत. तर कट करून झाल्यानंतर मी हा फ्लॉवर आहे तो पाण्यामध्ये घालून ठेवला होता थोडा वेळ. तर पाण्यातून काढून घ्यायचा आहे, वरच्यावर फ्लॉवर घ्यायचा आहे, जी कीड आहे ती तळाशी राहील. तर खूप जास्त कीड असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये सुद्धा थोडा वेळ घालून ठेवू शकता. तर मी फ्लॉवर काढून घेतलेला आहे. तर आता फ्लॉवरची भाजी बनवण्यासाठी साहित्य काय लागतं ते बघू. तर 15-20 लसणाच्या पाकळ्या जाडसर ठेचून घेतलेल्या आहेत, मध्यम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, एक मोठा पिकलेला टोमॅटो घेतलेला आहे, तो अगदी बारीक कट केलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि कढीपत्त्याची पानं. या रेसिपीमध्ये पिकलेला टोमॅटो घालणं आवश्यक आहे, जेणेकरून भाजीला खूप छान अशी चटपटीत चव येते. तर गॅसवर इकडे मी आधीच कढई ठेवलेली आहे, त्याच्यात तेल घातलेलं आहे आणि आता हे तेल चांगलं गरम झालं की आपण भाजीला फोडणी देऊया. कोणत्याही भाजीला दणकून अशी फोडणी दिली की भाजीची चव छान होते. तर तेल चांगलं गरम झालेलं होतं, तर मी जिरे मोहरी अर्धा अर्धा टीस्पून घातलेले आहे. जिरे मोहरी तडतडली की याच्यात कढीपत्त्याची पानं घालायची. त्याच्यानंतर लसणाच्या पाकळ्या ठेचलेल्या घातलेल्या आहेत. तर तेल चांगलं तापलेलं असल्यामुळे मी पटपट असं सगळं साहित्य घातलेलं आहे. तर कांदासुद्धा लसूण घातल्यानंतर लगेच घातलेला आहे. तर कांदासुद्धा खूप बारीक असा कट केल्यामुळे लगेच भाजला जातो आणि गॅसची आच मी मोठीच ठेवलेली आहे, मोठ्या याच्यावरती कांदा भाजून घेत आहे. तर याच्यात मोठं मीठ घातलेलं आहे, भाजीसाठी लागणारं सगळं मीठ आता इथेच वापरलेलं आहे. तर मीठ टाकल्यामुळे कांदा आहे तो पटकन भाजलेला आहे. तर आता टोमॅटो घातलेला आहे. टोमॅटो अगदी असा छानपैकी पिकलेला होता, तर अगदी बारीक कट करून घेतलेला आहे, तर त्यामुळे तो पटकन भाजला जाईल. या भाजीला आपण स्पेशल कुठलंही वाटण घातलेलं नाही तरीसुद्धा या भाजीची चव खूप छान होते. तर टोमॅटोसुद्धा झालेला आहे. तर याच्यामध्ये आता फ्लॉवर घालायचा आहे. फ्लॉवर आहे तो सुद्धा या फोडणीमध्ये 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीची चव आणखीन वाढेल. फ्लॉवर असा छानपैकी भाजून घ्यायचा 2 ते 3 मिनिटं व्यवस्थित. तर गॅसची आच मध्यम ठेवायची आणि व्यवस्थित असा भाजून घ्यायचा. 1-2 मिनिटं भाजल्यानंतर मी याच्यावरती एक ताट झाकलेलं आहे. थोड्या वेळासाठी असंच ताट झाकून ठेवायचं.
थोड्या वेळासाठी हे ताट मी असं झाकून ठेवणार आहे, जेणेकरून फ्लॉवर आहे ते फ्लॉवरला चांगली चव येते. अशा प्रकारे वाफलून घेतल्यानंतर थोड्या वेळानंतर मी ताट काढून घेतलेलं आहे आणि परत एकदा फ्लॉवर आहे तो व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. तर फ्लॉवर असा थोडासा बाजूला सारायचा आहे. जे उरलेलं तेल आहे तर त्याच्यामध्ये एक चमचा कांदा लसूण मसाला आणि थोडासा हिंग घातलेला आहे. तुमच्याकडे जर कांदा लसूण मसाला नसेल तर तुम्ही गरम मसाला आणि लाल काश्मीरी मिरची पावडरसुद्धा वापरू शकता. तर भाजीला दाटसरपणा येण्यासाठी तुम्ही एक चमचाभर बेसनसुद्धा फ्लॉवर घालायच्या आधी तुम्ही घालू शकता. मी जी भाजी बनवणार आहे त्याची क्वांटिटी कमी आहे, तर एक ग्लासभर पाण्यामध्येच ही मी भाजी बनवणार आहे. तुम्हाला जर जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही भाजीला दाटसरपणा येण्यासाठी एक चमचाभर बेसन देखील वापरू शकता, जेणेकरून भाजीला छान असा दाटसरपणा येणार आहे. तर हा मसाला आहे तो पूर्णतः व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे, जेणेकरून भाजीला रंग छान येईल. कांदा लसूण मसाला असा थोडासा तेलामध्ये भाजून घेतला की भाजीला रंग छान येतो. तर हे एक मिनिटभर असं भाजून झाल्यानंतर हा मसाला आहे तो फ्लॉवरमध्ये असा मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता याच्यात मी जिरे पावडर घालणार आहे. भाजलेल्या जिऱ्यांची पावडर एक चमचाभर घातलेली आहे. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्याने एक चमचाभर जिरे पावडर घातलेली आहे. नंतर आपण एक चमचाभर धने पावडरसुद्धा घालणार आहे, जेणेकरून भाजीला थोडासा असा दाटसरपणा येईल. तर आता याच्यात आपण बरोबर 1-1.5 ग्लास होईल इतकं गरम पाणी ओतणार आहोत. तर भाजीची क्वांटिटी खूप कमी आहे म्हणून मी याच्यात आता बेसन घातलेलं नाही, तर तुम्ही थोडंसं बेसन घालू शकता, भाजलेलं बेसन किंवा फोडणीमध्ये भाजून घेतलं तरी देखील चालेल. तर याला चांगली एक उकळी आलेली आहे. तर मी आता धने पावडर घातलेली आहे. याला चांगली उकळी आल्यानंतर गॅसची आच मध्यम ठेवायची आहे. मध्यम आचेवरती भाजी आहे ती 5 ते 7 मिनटं चांगली उकळवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता 5 ते 7 मिनिटांनंतर मी तुम्हाला भाजी दाखवलेली आहे. तर भाजीला रंगसुद्धा छान आलेला आहे. तर शेवटी कोथिंबीर घालायची आहे. तर अशा पद्धतीने फ्लॉवरची रस्सा भाजी करून बघा, खूप मस्त होते आणि अगदी झटपट तयार होते. तर खूप काही मसाले घातलेले नाही, तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने केलेले आहे, तर खूपच टेस्टी अशी भाजी होते. अशा साध्या सोप्या पद्धतीने केलेली फ्लॉवरची भाजी एकदा तुम्ही नक्की करून बघा, खूप मस्त होते, चवीला अगदी भन्नाट लागते. तर रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.